ही एकवीस स्वप्न चुकूनही कोणाला सांगू नका, तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नाचे महत्त्व सांगितले आहे. त्यामधील काही स्वप्न शुभ तर काही अशुभ मानली जातात. म्हणजेच त्या त्या घटना घडण्याचा संकेत मानला जातो. आपण श्रीमंत बनण्यापूर्वी किंवा धनवान होण्यापूर्वी आपल्याला ही स्वप्न नक्कीच पडतात. मात्र हे स्वप्न बघितल्यानंतर आपण पुन्हा झोपी जाऊ नका किंवा स्वप्नांबद्दल इतर कोणाजवळही बोलू नका. आपल्याला स्वप्न पडतात कारण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले ऐच्छिक स्नायू काम करणे बंद करतात, पण जे अनेक इंद्रिय असतात, हृदय, मज्जासंस्था याचे कार्य मात्र चालूच असते. आपलं मन जागृत अवस्थेपेक्षा झोपलेल्या अवस्थेमध्ये जलद गतीने फिरत असते. आपलं विचारचक्र जोरात चालू असतं आणि मग आपण आतापर्यंत जे काही वाचलं आहे, ऐकत होतो, अनुभवले आहे, मान, राग, लोभ जो आपल्या वाट्याला आलेला आहे याबद्दल आपलं मन विचार करतं आणि जे आपण दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला ते सर्व झोपल्यानंतर उफाळून येतं आणि मग या संस्काराची मोडतोड करून त्याचं रूप बदलून त्याचा एक चलचित्र मन तयार करते. यालाच आपण स्वप्न म्हणतो. या स्वप्नाचा विचार शास्त्रामध्ये केलेला आहे. तुम्हाला स्वप्न नक्की कधी पडलं आहे, केव्हा पडलं आहे यावर सुद्धा या स्वप्नाचं फळ अवलंबून असतं. रात्रीच्या पहिल्या प्रहरात पडलेले स्वप्न एक महिन्यात फळ देते, तर दुसऱ्या प्रहरातील स्वप्न फळ तीन महिन्यात देतं. तिसऱ्या प्रहरातील स्वप्न फळ एका महिन्यात आणि सकाळी पडलेल्या स्वप्नाचं फळ लगेच देतं. असा आतापर्यंतचा या शास्त्राचा अभ्यास आहे. श्रीमंत बनण्यापूर्वी आपल्याला नक्की कोणकोणती स्वप्न पडतात ते नक्की जाणून घ्या. स्वप्नामध्ये अशोकाचं, चंदनाचं, गुलबक्षीचं, सुपारी, नारळ किंवा अक्रोडाचं झाड दिसल्यास तुम्ही लवकरच धनवान बनणार. हे स्वप्न पाहिल्यास झोपी जाऊ नका आणि या स्वप्नाबद्दल कोणालाही सांगू नका. तुमची चांगली वेळ, योग्य वेळ अगदी जवळ आलेली आहे. त्याचा फायदा मात्र घ्यायला विसरू नका. कष्ट आणि परिश्रममध्ये मागे पडू नका. आपण स्वप्नात लवंग, विलायची म्हणजेच वेलची, कापूर हे पदार्थ पाहत आहोत किंवा खात आहोत असे स्वप्न पाहिले तर हे स्वप्नसुद्धा धनलाभ सूचक आहे. गुलाब, बकुळ, केवडा, जुई, बेला याचे फूल स्वप्नात पाहणं हे सुद्धा श्रीमंत होण्याचं संकेत आहे. याबद्दल कोठेही वाच्यता करू नका. आपण पानाचा विडा, जो नागवेलीची नागिनीची पानं म्हणतात, अशी विड्याची पाने किंवा ऊस खाताना पाहिलं तर श्रीमंत व्हायला जास्त वेळ लागत नाही. स्वप्नात हत्ती पाहिला आणि तुम्हाला जर त्याची भीती वाटली नाही आणि लगोलग जर तुम्हाला जाग आली तर लक्षात घ्या, माता लक्ष्मीचे प्रत्यक्ष आगमन हे तुमच्या घरात होणार आहे.
सात पिढ्यांना पुरेल इतका पैसा तुमच्या जीवनात नक्की येणार आहे. स्वप्नात नदीमध्ये स्नान करताना पाहणे हे सुद्धा अत्यंत चांगले स्वप्न आहे. तुम्ही स्वतः स्वप्नामध्ये फुले किंवा फळे खात आहात हे जर तुम्ही पाहिलं तर हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचे एक मोठं लक्षण आहे. जर तुम्ही स्वतः दुसऱ्याची निंदा करत आहात किंवा एखाद्याला मारहाण करत आहात किंवा साखळीने बांधत असल्याचे जर तुम्ही पाहिले तर यांनी सुद्धा लवकरच धन प्राप्त होणार आहे. या स्वप्नाबद्दल वाच्यता कृपया करू नका. स्वप्नामध्ये तलाव दिसणे म्हणजे पुष्कळ धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. तसेच स्वप्नामध्ये ध्वज पताका म्हणजे एखादा झेंडा फडकवलेला पाहणे ही गोष्ट धनलाभ होऊ शकतो किंवा संतती प्राप्ती होऊ शकते, मुलबाळ होऊ शकतो. स्वतःवरती जलाभिषेक होताना पाहणे म्हणजे स्वतःच्या डोक्यावरती जल पडताना पाहणे याचा अर्थ भूमिगत धनाची प्राप्ती होणार आहे. स्वतःला पूर्व दिशेला चालताना पाहणे लाभाचा संकेत आहे. स्वप्नामध्ये स्वतःला तलवारीने युद्ध करताना, लढाई करताना पाहणे धनलाभ दर्शवते. पर्वत किंवा मंदिरावर किंवा एखाद्या मोठ्या महालावर चढत असल्याचे स्वप्नात पाहिल्यास कोणत्या ना कोणत्या मार्गाने अचानक मोठा पैसा तुम्हाला प्राप्त होणार आहे. आकाशात पक्षी उडत आहेत हे स्वप्न सुद्धा धनलाभाचे सूचक आहे. पांढऱ्या रंगाचा बैल पाहणे अत्यंत शुभ आहे आणि अशा बैलाची पूजा करा. जर तुम्हाला स्वप्न पडलं तर गुप्तधन हाती लागतं. बैलाबरोबर तुम्ही खेळत आहात असं स्वप्न जर पडलं तर खूप कमी दिवसात धनलाभ होतो. स्वप्नामध्ये मासे पाहिल्यास अत्यंत शुभ असतं. मासे विकणाऱ्या कोळ्याजवळील मासळी पाहिल्यास धनलाभ होतो आणि मासळी घेऊन जाणारा माणूस पाहिल्यास तुम्ही हाती घेतलेल्या कार्यात यशस्वी होता. स्वतःच्या शरीरातून रक्तस्राव होत आहे असे स्वप्न पाहिल्यास धनलाभ यामध्ये वाढ होते. परंतु दुसऱ्या कोणाच्या शरीरातून रक्तस्राव होताना पाहिल्यास कार्य सिद्धीत जातं, कार्य पूर्ण होतं. स्वप्नामध्ये धुवाधार अगदी मुसळधार पाऊस पडल्याचं जर तुम्हाला चित्र दिसलं तर तुमच्या घरात प्रचंड भांडणे निर्माण होऊ शकतात, मित्र दूर होऊ शकतात. मात्र व्यापारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये मोठं यश मिळू शकतं, मोठा पैसा, धनप्राप्ती होऊ शकते. स्वप्नामध्ये समुद्र दिसला किंवा समुद्राच्या लाटा पाहिल्या तर हा लक्ष्मी प्राप्तीचा मोठा योग आहे. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.